आपली चंद्ररास कुठली आहे, आपली मून साईन कुठली आहे, ती कशी ओळखायची? सरळ साधी पद्धत आहे. पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की माझी लग्न माझी चंद्ररास कुठली आहे किंवा माझी मून साईन कुठली आहे, कशी ओळखायची? सरळ साधी पद्धत आहे. तुमची पत्रिका उघडा. लहानपणी तुमची पत्रिका काढली असेल, असं पुस्तक टाईप असेल, त्याच्यात तुमची चंद्ररास कुठली ते लिहिलेलं असेल, किंवा हल्ली कॉम्प्युटराईज पत्रिका येतात त्याच्यात सुद्धा तुमची चंद्ररास कुठली ती लिहिली असेल. जर तेही तुम्हाला समजत नसेल तर सरळ साधी सोपी पद्धत सांगतो. तुमची पत्रिका उघडा, त्याच्यात लग्न कुंडली लिहिली असेल किंवा जन्मकुंडली लिहिली असेल, काहीतरी या दोघांपैकी असेल, त्याच्या खाली जो चौकोन आहे ना तो काढा. म्हणजे असे चौकोन असेल, त्याच्यात बारा भाग केलेले असतील, त्याच्यात नवग्रहाची मांडणी केलेली असेल आणि त्या चौकोनात ना एक ते बारा नंबर असेल, कशी मांडणी केलेली असेल, एक ते बारा नंबर असणार. त्या चौकोनामध्ये ना चंद्र कुठे तो शोधा, कुठेही असू शकतो एक ते बारामध्ये. चंद्र जिकडे असेल ना त्या घरात जो नंबर आहे तो किती येतो बघा. समजा तिकडे एक नंबर असेल तर तुमची चंद्ररास आहे मेष, समजा दोन असेल तर तुमची चंद्ररास आहे वृषभ, समजा तीन असेल तर मिथुन, चार असेल तर कर्क, पाच असेल तर सिंह, सहा असेल तर कन्या, सात असेल तर तूळ, आठ असेल तर वृश्चिक वृश्चिक नऊ असेल तर धनु, दहा असेल तर मकर, अकरा असेल तर कुंभ आणि बारा असेल तर मीन. एक ते बारापैकीच नंबर असणार. तुम्ही बघा, नाही कळलं तर मला नक्की विचारा. साधी सोरील सोपी पद्धत आहे. All the best.